तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आमचे 31st, म्हणजे आज 31st आहे. तर आमच्या सर्व पोरांचा, वाडीतल्या पोरांचा सर्व पार्टी करण्याचा प्लॅन चालू आहे. तर आता सर्वजण जमतील आणि थोड्या वेळात पार्टीचं नियोजन करायचं आहे. आणि आता चाललेलं खाली क्रिकेट खेळायला. त्याच्यानंतर पोर जमले की नंतर मग तयारी सुरू करतील, ते पण दाखवीन तुम्हाला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. चला तर जाऊया आता. आता खेळतात आहेत पोर, त्याच्यानंतर जाणार पार्टीचं नियोजन करायला.
Hello hello hello.
आता पोरांना लावलेलं आहे कामाला. आमच्या लोके आहे सोम, अमर, आतू शेठ आणि आमचं बारकं पोर आहे ते. कांदा कापून झालेला आहे आता बऱ्यापैकी. आणि तिकडं काय करताय काय, अरे मॅप ब्लर झालं. तिकडं काय करताय काय कळत नाही. ए आता खोबरं भाजायला घेतली आहे आणि आमचे खोबरं भाजणारे आमचे कुणाल भाई. खोबरं भाजायचं आहे आता आणि त्यानंतर कांदा पण भाजायचा आहे. बाकीचे वर तिकडे आहेत, तयारी करत आहेत. आणि इथे खोबरं भाजायचं आहे आता. खोबरं पण भरपूरच आहे.
रवली नाही काय?
खोबरं भाजून झालं आहे. आता कांदा भाजायला घेतलेला आहे. आणि बेकार धूर पण बेकार लागतोय. पण कुणाल भाई आमचं ऐकत नाही. कुणाल, तू काम करतोस ना, जेवण करतोस ना घरी?
मग काय.
फुल आचारी.
तर मित्रांनो, मी आता कांदा भाजतोय. असा कांदा आणि धूर झोमतोय ना, अक्षरशः रडलोय मी. आई शप्पथ सांगतो. पार्टी म्हटल्यावर काय मित्रांनो करावं लागतं ना, पोरांनाच माहिती आहे, पोरांना विचारून घ्या.
आता चिकन धुवून घेतलेलं आहे.
सांग सांग.
आणि धुवून काढताय.
अरे तुझी इथं कलाम आहे ना, कलाम.
इकडे कलेजी कापून ठेवलेली आहे.
धुतोय कांदा आपण दाखव.
आणि आमचा दिव्यादा धुतोय.
हॅलो.
आता झालेत चिकन घेऊन एवढ्या लेट. अमर काय?
काय
काय नाही. <laughs> आणि इकडे लसूण सोलतात आहे. आर्यन आहे, किती आहे, सुमित्रा गे. आणि तिकडे आमचे पोर आहेत, भजन करतात, भजन 31st भजन करतात आहेत. आता दर्शनान भात घातलेला आहे. हा हा.
घेतो मी. मेरे होते डरने का नाही भाई.
आग करा खाली, आग करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा मला, कारण याचं सबस्क्रायबर जास्त आहे, माझं कमी आहे.
हो.
म्हणून बोललो.
आणि आमचं पोर दाखवतो तुम्हाला, भजन करतात इकडे, भजन करता सलीला आलाय.
खास करून नाही.
दिसत नाही रे.
Side please.
मेलो काय करता, काय भजन करताय बघा.
चालू व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे.
ते तिकडं मोठी शिकुडे आहे.
आणि इकडे शेकोटी घेतला आहे पोर. तो कामा करायची की शेकोटी काय घ्यायला आलो तुम्ही?
शेकोटी घ्यायला पाहिजे.
हा?
शेकोटीशिवाय काय होणार?
काय होणार म्हणजे काय होणार? हा, शेकोटी काय तुम्हाला खायला भेटणार आहे काय?
म्हणजे तुम्ही कशाला आयकॉन प्लेअर आहे तुम्ही?
काय बरं वाटतं रे जरा.
उभा राहा नाही. त्याला माहिती आहे तू पित असतं.
थांब.
इकडे बघा जरा, इकडे बघा. पाणी लय झालं ना काय गे? पाणी एवढं ठेवायचं वर
नाही, एवढे
चार बोटा ठेवतात.
अरे मग तर एवढं मग काय एवढं नाही बरोबर.
अरे होईल वतायला.
चार बोटा काय कधी?
वतायला होईल त्याला काय होता.
तर की आता कसं जाणते नाही कोण आता इथं.
ए ता मम्मी टोप ठेव चुलीवर.
अरे ठेवता.
अमर जरा धीर घे. हा खूप गेले तिकडं, खूप गेले फोनवर बोलायला आजचे.
इथनं आणि अमरची मम्मी आले इकडे चिकन बनवायला.
मित्रांनो बघा, इकडे भात शिजतोय आणि इकडे आपल्याला चिकन शिजवायचं आहे.
इकडे भात आहे आणि इकडे चिकन शिजवायचं.
शिजवायला आले अमरची मम्मी. हे बघा.
अरे नको बाबा, काय पण दाखवू.
माणसं आहे आपण. आणि हा बघा, सुरुवात झाली चिकनला.
याकत ना बनवता होय?
हा, होय होय.
चिकन शिजायला सुरुवात होते तेलापासून.
काय रे बाबा.
सर्व
कोणता?
कांदा बारीक असं का गोल कापाय तिथं आहे, आधी ठेवला नाही.
किती कापायचं ते?
पाच होय ना आद्या?
गरम मसाला.
गपरा बोल नको रे.
ते पुढे पडले त्या आणायच्या.
गरम मसाला
हा माझे नको ते आण.
काहीतरी वेगळं.
ए कांदा टाका ना, काय होतं?
गरम मसाला पाहिजे.
तीन बाई तीनही बाई.
गरम मसाला दे.
एवढा टाका काय रे गरम मसाला
टाक तू, तिखट करून टाक.
तसं पण खोबरं गोड आहे, मसाला गोड होणार आहे.
हो, तिखट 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 केलं चालेल.
तिखट नको की जास्त, नंतर टाकू वाटलं तिकडे आम्ही.
मसाला सोडतो मग
नंतर टाकू.
नंतर.
मोबाईल आहे का?
चमचा कमी पडतोय आपल्याला.
कुठं हा
थांबवतोय, टेन्शन घेऊ नकोस. जरा लाल झालं की जरा दाखव.
काय पाणी होत, कशाला पाणी होत, बरोबर होईल.
गोडा मसाला टाकलेला आहे, म्हणजे खोबऱ्याचा आणि कांद्याचा तयार केलेला मसाला टाकलेला आहे. वाफेवरती थोडं शिजवून घेतले, नंतर आता मसाला टाकलेला आहे. एकदम डिटेलिंग दाखव.
कुणाला एवढा आहे?
काय काय घरी
हा त्याला पण बोलावं रे पोरांना.
काही याला आहे मग.
बोलवलेलं आहे
चिकन पण रेडी झालेलं आहे.
काढू त्या पाहिजे.
फिर फिर कसलं वाटतंय बघा, एकदम लाल भडक.
काय नाव घेतोस?
आता पोरांना वाढायला सुरुवात केलेली आहे.
होय.
पाव बी भरपूर आहे ना.
होय म्हणता.
हे भात थोडा थोडासाच
वाढ
वर कुठे गेला?
द्यायचा रे. भात कशा एवढं द्यायचा, थोडा थोडा द्यायचा.
बरोबर दिले. जेवायला बसलेला आहे आता
अहो मारणार आहे.
सर्वजण बसलेत.
तुमचा कशाला आता
तर या जेवायला.
काढू.
जेवण झालेलं आहे आता, पोटभर जेवलेलं आहे आणि अर्धे जेवतात इथं.
हा एकदम रेकॉर्ड की नाही 14 पाव.
हा 14 पाव अजून जेवतात आहे.
14 पाव. भात नाही खाल्ला.
पोट पोट फुटवरून जेवलाय सगळे.
14 पाव टार्गेट.
तर मित्रांनो आता पार्टी वार्टी झालेली आहे आणि आता सगळं सामान आणलेलं आहे इथं. आता घासायचे आहेत, भांडी घासायची आहेत. आणि